नमस्कार युट्यूब फॅमिली, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आणि दिवाळीचं फराळ चालू केले मी आता. एक वाटी चना डाळ आणि ते भाजून घेणार तुपात. पुढे दाखवते तुम्हाला भाजून झाले की.
आज मेरी बीवी बना रही है बेसन की लड्डू.
हे तर दिवाळी.
और मैं कर रहा हूँ हेल्प. कुछ हेल्प चाहिए?
समोर पाहिजे आता नाही, जसं आपलं किलो.
लाडू बांधायला.
लाडू बांधायला.
एक वाटी म्हणजे पावशेर असेल डाळ, असं वाटी अंदाजे.
ज्यादा जलेगा. ये ले, मिठाई खा, ये ले. आहा, काळजी करते.
ए, माझं डाळीत लक्ष आहे तुमचं. थांबा थांबा, 2 मिनिट थांबा. अरे बाप्पा जड.
वाचायला लागलं.
छान भाजले गेली आपली डाळ.
हा.
हे बघा.
बघू.
दाखव.
फॅमिलीला.
आता ही थंड होऊ द्यायची. थंड झाल्यावर मिक्सर मध्ये बारीक करायची.
हे बघा, चांगलं दिवाळीचं. जसं आपल्याला पाहिजे तसंच आहे, एकदम सोपी पद्धत.
इथे माझा माईक चार्जिंग संपलं होतं माईकचं, तर बंद झाला होता. तर ते पीठ आहे ना, मिक्सरमधून काढलं आणि पिठी साखर, एक वाटी पिठी साखर टाकली. पण तुम्ही गाळून घ्या तुम्हाला जर करायचं असेल तर, कारण मी तसंच घेतले. मग मी बारीक केले ते हाताने. नंतर तूप टाकलं, विलायती पावडर आणि लाडू तयार.
दुसऱ्या बाजूला टाकायचं. याच्यात विलायची पावडर टाकलं आणि थोडे काजू बदाम तुपात तळून, हे नाही दाखवलं ना तुम्ही सांगते. छान होते सोप्या पद्धतीने, विकत आणायची गरज नाही, थोडक्यात घरीच मध्येच. ज्यांना आवडत असेल त्यांनी करून बघा आणि मला सांगा कसं झालं. पावशेरमध्ये नेमकं किती होते मी तुम्हाला सांगते, दाखवते झाल्यावर.
पण मला सांग, आता हे एवढेसे वाटीवर तू लाडू केले दिवाळीच्या नाही, एवढे पुरतील आपल्याला?
नाही पुरत, पहिल्यांदाच केले मी,
हां,
फर्स्ट ट्राय हा पुढचाच असतो, परत एकदा करताना अजून करायचे.
परत अजून करणार, अजून करणार परत.
ओके.
तसे
सोपं आहे ना, पण ते बेसन भाजत बसण्यापेक्षा हे बरं आहे.
आमच्या इथं तसे गोड खातात, पण एक साहेबांना शुगर आहे तरी पण खातात.
<laughs> कोण म्हणलं मला शुगर आहे? म्हणजे मी गोळ्या घेतल्या तर मला शुगर म्हणतो आहे की नाही?
डॉक्टर म्हणतात तुम्हाला शुगर आहे.
डॉक्टर तर काय, दवाखान्यात चेकिंगला गेले तर 1756 बिमाऱ्या काढते डॉक्टर.
कालच जाऊन आले मी पायासाठी.
तू आहे बिमार.
<laughs> मस्त झालती ग लाडू.
अरे
पप्पाला मी करायला नाही, जास्त असलं तर पप्पाला घे.
<laughs>
जमले, पण ते भाजून करण्यापेक्षा बरं आहे की लाडू.
हां, मस्त मस्त जमले.
सोपी पद्धत आहे ही उलट.
हां, छान केले गड्या, मला आवडले. म्हणजे बघून तरी आवडले.
तुम्हाला खाऊन दाखवू शकत नाही लक्ष्मीपूजनचं.
पण यावेळेस नाही तर नेहमी टेस्ट करायला लावते, आता यावेळेस लड्डू लक्ष्मीसाठी आहेत ना, पूजन पूजन.
नैवेद्य दाखवलं,
आमच्या इथं खात नाही
नैवेद्य झाले.
देवीला, हे लक्ष्मीपूजन केल्याशिवाय खात नाही आमच्या इथं.
आणि हे पप्पाचेच हे आहे की खायचं नसतं आणि आता म्हणतात.
गावाकडे लहानपणापासूनच बघते.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
हां, किती झाले?
ही रेसिपी ट्राय करून बघा.
थांबा, किती झाले? 6, 7, 8, 9, 10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
10 होतात.
एका वाटीमध्ये किती झाले?
10 होतात.
3 3 6 1 7 आणि तुझ्या हातात एक आहे 8. त्याचे 2 होतील का?
9, 9च होणार.
नाही, एकच होईल. 9च होणार.
मग विकतचं आणल्यापेक्षा विकतचं किती महागात पडतंय, आपण बघितले की आता ते मार्केट.
ठीक आहे ना. आणि मोठे मोठे झाले. 9 म्हणजे नवग्रहाचे 9 झालेत की, है ना? बरोबर झाले.
9 रूपाचे पण 9 झाले.
हां, नवरात्राचे पण 9 होतात. 9 हा आकडा खूप चांगला असतो.
असं बोल ना, सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ.
माझं व्हिडिओ जर आवडला तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी ट्राय करून बघा.
लाईक करा, शेअर करा. आणि ही रेसिपी आवडली तर करून बघा. पहिल्यांदाच केली, आवडली तर करून बघा, खरंच खूप छान होते. फक्त ते तुम्हाला खाऊन <laughs> दाखवू शकत नाही.
सोपी पद्धत.
खूप छान होते. पद्धत एकदम सोपी पद्धत आहे. Thank you.
पोरी किती आवाज करतात त्यांचे तर.
हां, ते येत नाही मला सब करायचं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि रेसिपी आवडली असेल तर करून बघा, खूप सोप्या पद्धतीची आहे. Thank you, thank you ताई सगळ्यांना, thank you दादा सगळे.